हॅलो एव्हरीवन, मी सुजाता धूत तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनल Triya's Kitchenमध्ये. आज आपण बघणार आहोत उन्हाळा स्पेशल अतिशय हेल्दी, टेस्टी आणि एकदम रिफ्रेशिंग असे कोकोनट मिल्कशेक. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे मिल्कशेक बनवण्यासाठी आपल्याला जास्त वेळ देखील लागत नाही. कोकोनट मिल्कशेक बनवण्यासाठी आपण इथे घेतलेले आहे एक शहाळे म्हणजेच हिरवे नारळ आणि हे नारळ घेताना आपल्याला नुसते पाण्याचे न घेता त्यामध्ये मलाई निघेल म्हणजेच कवळे खोबरे देखील निघेल असे नारळ वापरायचे आहे. नारळाचे पाणी आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. आता यामधील मलाई म्हणजेच खोबरे देखील आपण या पद्धतीने काढून घेणार आहोत. मिल्कशेक बनवण्यासाठी लागणारे दोन्ही महत्त्वाचे घटक म्हणजेच नारळ आणि नारळाचे पाणी आपले इथे तयार झालेले आहे. सर्वप्रथम हे नारळाचे पाणी आपण गाळून घेणार आहोत, जेणेकरून त्यामध्ये जर बारीक कचरा असेल तर तो देखील निघून जाईल. आणि आता आपण मिल्कशेक बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम एका मिक्सरच्या जारमध्ये आपण इथे टाकणार आहोत नारळाची मलाई. आज आपण हे मिल्कशेक एकदम हेल्दी पद्धतीने बनवणार आहोत, तर त्यासाठी आपण इथे घेतलेले आहेत प्रत्येकी दहा बदाम आणि काजू. काजू आणि बदाम आपण इथे दोन ते तीन तासांसाठी भिजत ठेवले होते आणि बदामाची साल देखील इथे काढून घेतलेली आहे. नारळाच्या पाण्यापैकी अर्ध्या पाण्याचा वापर आत्ता आपण सुरुवातीला करणार आहोत, अर्धे पाणी आपण नंतर वापरणार आहोत. त्याबरोबरच आपण इथे टाकलेली आहे पाव चमचा वेलची पावडर आणि दोन चमचे मध. मिल्कशेक आपल्याला किती गोड पाहिजे त्या पद्धतीने मधाचे प्रमाण तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. आणि हे सर्व घटक व्यवस्थित आपण इथे ब्लेंड करून घेतलेले आहेत. काजू, बदाम आणि खोबरे व्यवस्थित ग्राइंड होण्यासाठी आपण इथे सुरुवातीला कमी पाण्याचा वापर करून ते सर्व घटक व्यवस्थित बारीक करून घेतले होते. आता यामध्ये उरलेले नारळाचे पाणी, एक मग एकदम गार करून घेतलेले म्हणजे चिल्ड दूध आणि चार ते पाच आईस क्यूब्स टाकून पुन्हा आपण हे सर्व घटक ब्लेंड करून घेतलेले आहेत. आणि या पद्धतीने इथे आपले समर स्पेशल एकदम रिफ्रेशिंग असे कोकोनट मिल्कशेक सर्व करण्यासाठी तयार आहे. तुम्हाला हवे असेल तर स्वीटनर म्हणून तुम्ही इथे मधाऐवजी साखरेचा देखील वापर करू शकता. त्याबरोबरच एकदम क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी यामध्ये तुम्ही दोन ते तीन स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम देखील वापरू शकता. मिल्कशेक सर्व करताना त्यावर आपण आपल्या आवडीप्रमाणे काजू, बदाम आणि पिस्ताची कतरण टाकून ते सर्व करू शकतो. आणि इतक्या सर्व साहित्यात आपले इथे लहान साईजचे चार ते पाच ग्लास मिल्कशेक बनून तयार होतात. तर तुम्ही देखील ही समर स्पेशल एकदम हेल्दी, टेस्टी आणि रिफ्रेशिंग अशी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना फायदेशीर असणारी कोकोनट मिल्कशेकची रेसिपी एकदा अवश्य ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि इतरांबरोबरही भरपूर शेअर करा. Thank you for watching.